नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर शिंदे गटामध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप सुरूच. उदय सामंत यांनी प्रचंड शिंदेंवरती नाराजी केली व्यक्त. महाराष्ट्रात पुढील 10 दिवसात राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा भूकंप. नेमकं काय घडलंय? उदय सामंतांनी का घेतली फडणवीस यांची भेट आणि प्रचंड नाराजी का केली व्यक्त? उद्धव ठाकरेंची भेट घेण्याची शक्यता. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात प्रचंड मोठी बातमी सध्या समोर येते. शिंदेगटाचे मंत्रीच आता त्यांच्या विरोधात जाऊ लागल्याने नेमके सध्या काय घडू लागले? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उदय सामंत 20 आमदारांना घेऊन भाजपमध्ये प्रवेश करणार ही गेल्या 15 दिवसापूर्वीची बातमी आता कुठे खरे ठरते की काय, अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. त्याला कारण एक महत्त्वाचं आहे. पहिलं कारण होतं ते राजन साळवी यांचा प्रवेश उदय सामंतांना आणि त्यांच्या किरण सामंतांना विचारून शिंदे करतील अशी शक्यता होती. मात्र या दोघांनाही न विचारता हा प्रवेश सोहळा सुरू होणार. त्यानंतर मात्र दुसरी एक महत्त्वाची सामंतांनी आपली प्रचंड नाराजी शिंदेंवरती व्यक्त केली, ती म्हणजे महायुतीमधील शिवसेनेच्या मंत्र्यांचा नाराजीचा सूर कायम असल्याचं पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. यावर मी नाराज नसल्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. त्यातच आता उद्योगमंत्री उदय सामंत हे नाराज असल्याचे समजते. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी स्वतःच्याच उद्योग खात्यातील प्रधान सचिव आणि सीईओ यांच्याजवळ नाराजी व्यक्त करत पत्र लिहिल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. या वृत्तानंतर उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत आपण नाराज नसल्याचे स्पष्ट केले. तसेच मी राज्याचा कॅबिनेट मंत्री आहे, मला प्रधान सचिवांच्या मान सन्मानाबद्दल कळते, असंही त्यांनी म्हटलंय. मात्र राज्याच्या राजकारणामध्ये उदय सामंत शिंदेंना मोठा धक्का देणार का, याकडे तर्कवितर्क लावले जात असतानाच भाजपने मात्र यावरती चुप्पी साधून आगामी काळामध्ये खूप मोठं राज्यात काहीतरी घडतंय अशी शक्यता आहे. यावरती संजय राऊत यांनी म्हटलंय की राज्याला दुसरा उपमुख्यमंत्री मिळतोय, म्हणजे उदय सामंत यांना उपमुख्यमंत्री बनण्याची जास्तच घाई झाली असं राऊतांनी म्हटलंय. त्यामुळे शिंदे गटातील 20 ते 25 आमदार फुटणार अशी चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये उदय सामंत शिंदेंची साथ सोडून बहुतांश आमदार पुन्हा भाजपात प्रवेश करतील का? आपल्या काय प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.